हॅलो मित्रांनो, हे बघा बिट्टू घर सोडून चाललाय. त्याला ओरडलं, पाणी घरात सांडत होता. इकडं बघा किती पाणी सांडलंय, तिथं सांडलंय, सगळ्या बिछानावरती सांडतोय. का तर त्याला नेलं नाही म्हणून, तर त्याच्यासाठी तो घर सोडून चाललाय एवढ्याशा कारणावरून. बघा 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 त्याचा चेहरा जरा, किती राग आलाय त्याला बघा. हे बघा, चांगले नवीन कपडे घेतले दिवाळीचे, ते पण टाकायला लागले त्याच्यात.
सगळे नको बाळा येऊ.
म्हणजे त्याला यायचंच नाही अशाने चाललेला आहे तो.
बापू, सगळे नको नेऊ.
तुम्ही बघू शकता इथं त्याला पॅन्ट त्याला सांभाळता येत नाही आहे आणि एकटा चालला आहे गावाला.
कुठल्या गावाला चालला बाळा?
कुर्डुवाडीच्या.
मग का का तुझ्या आजीला नाही बोलला?
न बोलणार.
अचानक ठरवलं का तू राग आला म्हणून? हा,
खूप वजा तुला उचलायचं नाही. कसा चढतोय बघ हे.
तुला चालतं तरी येईल का?
आपण फोन
चाललाय लगेच. काय मी करू? स्टडीचं ठेवलं आहे बाजूला, ते स्टडीचं पडलंय आणि चाललंय लगेच.
राहू दे बाळा, हे नको जाऊ बापू.
जातोस.
नको नको.
पाणी पण घेऊन चाललंस का? बरं आहे, चांगलं.
नको रे बाळा, जाऊ.
जातोस.
नको.
काय काय त्रास देत नाही.
नको नको. मी
कोण त्रास देते तुला?
तुम्ही मग कोण?
आणि तुझा लाड करतो त्यावर आहे.
मी त्रास दिला बाळा?
लाड करताना म्हणत नाही का पापा तुम्ही माझा लाड करताय, माझा लाड नका करू. ए राहू दे, जाऊ नको. ए यार जाऊ नको रे.
जातो तुम्हाला खूप त्रास देतो.
मी कधी त्रास दिलाय तुला? मी किती लाड करतो तुला? कुरकुरे कोण देत आहे? आईस्क्रीम कोण घेऊन देत आहे? हा,
सगळे कपडे नको नेऊ.
नाही, तू तिथं मला घालायला लागणार तू आणि बाबा.
मी काय त्रास देते रे बाब्या? मी तुला काहीतरी त्रास देते का?
ना.
अरे त्याला बसते तरी काय बॅग येते, एवढे कपडे कोंबले त्याच्यात, चेन खराब होईल हा?
तुझं ऐकते. तू मागितलं तर मीच देते.